हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं Sakhi Sangini's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर पितृपक्षामध्ये केली जाणारी थापी वडीची रेसिपी शेअर करते. काही भागात या रेसिपीला पाटवडी, पातोडी म्हणतात. तुमच्या भागात या रेसिपीला काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. थापी वडी करण्यासाठी सुरुवातीला मी इथे मिक्सरच्या पॉटमध्ये मिरच्या, लसूण पाकळ्यासोबतच काही अद्रकाचे काप, त्याचबरोबर जिरे, ओवा, हिंग घालून पाणी न घालता त्याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पितृपक्षाच्या नैवेद्याला जर तुम्ही लसूण घालत नसाल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. मी या ठिकाणी स्टीलच्या बाउलमध्ये मेजरिंग कपने 1.5 वाटी फुल दाबून बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही या ठिकाणी मेजरिंगसाठी कोणत्याही मापाची एक वाटी सेट करून घ्यायची आहे. सुरुवातीला या पिठामध्ये 1 कप पाणी घालून यातील सर्व गुठळ्या ह्या विस्काच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आहेत. नंतर यामध्ये अजून 1 कप पाणी घालायचं आणि हे सर्व 1 ते 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 1.5 कप बेसन पिठाला 2 कप पाणी घेतलं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. असं बॅटर तयार करून घेतलं की पुढची कृती करणं खूपच सोपं जातं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून हे सर्व चांगलं एकत्र फेटून घ्यायचं आहे. गॅसवर मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं. जिरं तेलामध्ये तडतडल्यावर यामध्ये कढीपत्ता घालायचा. सोबतच आपण जी सुरुवातीला मिरचीची पेस्ट केली ती घालायची. ही पेस्ट चांगली तेलामध्ये यातील कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये तीळ, हिंग, हळद घालून हे सर्व काही सेकंड्स तेलावर परतवून घ्यायचे आणि यामध्ये पाव कप पाणी घालायचं आणि या पाण्याला उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यावर यामध्ये तयार केलेलं बेसनाचं बॅटर घालायचं आणि हे सर्व चांगलं चमच्याने कंटिन्यू फेटत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच ह्या बॅटरला घट्टपणा येतो. चमच्याने हे बॅटर कंटिन्यू ढवळल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या होत नाही व मिश्रण छान प्लेन होतं आणि मग थापीवड्यासुद्धा मस्त प्लेन होतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 2 ते 3 मिनिटातच बॅटरला घट्टपणा आलेला आहे. या ठिकाणी मी हे मिश्रण 5 ते 7 मिनिटं चांगलं एकसारखं परतवून घेतलं आहे. हे मिश्रण चांगलं शिजलं आहे. जर आपलं हे मिश्रण थंड झालं तर याच्या वड्या पडणार नाही, त्यामुळेच आपल्याला ही पुढची प्रोसेस खूपच फटाफट करायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला तेल लावलेल्या ताटामध्ये गरम असतानाच टाकून घ्यायचं आहे.
हे मिश्रण खूपच गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूपच गरम असल्यामुळे मी या ठिकाणी प्लेटवर थोडं तेल लावून ह्या प्लेटनेच हे मिश्रण चांगलं थापून घेते. मी या ठिकाणी प्लेटऐवजी वाटीसुद्धा वापरू शकता. आता थोडं हे मिश्रण हाताने एकसारखं थापून घ्यायचं आणि आता यावर थोडे तीळ, किसलेलं खोबरं व कोथिंबीरने गार्निश करायचं आहे. आता थोडं वरून हलक्या हाताने थापून घ्यायचं आणि हे मिश्रण थंड करून घ्यायचं आणि मग हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी या ठिकाणी डायमंड शेपमध्ये ह्या वड्या कट करून घेते. तुम्ही ह्या वड्या तुमच्या आवडीनुसार आवडीच्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तुम्ही या वडीबरोबर मसाल्याची ग्रेव्हीसुद्धा करू शकता. त्यामुळे तुम्ही या थापी वड्या भाजीप्रमाणे सुद्धा खाऊ शकता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी थापी वडी तयार झाली. ही वडी चवीला खूपच अप्रतिम लागते. तुम्ही या पितृपक्षामध्ये थापी वडी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. एन्जॉय.